गोकुळ शिरगाव परिसरातील मोटरसायकल चोरीचा पर्दाफाश, पोलिसांनी केलेल्या कारवाईत सहा मोटरसायकली जप्त. गोकुळ शिरगाव हद्दीतील पोलिसांची मोठी कारवाई. अनेक दिवसांपासून पोलिसांना हुलकावणी देणाऱ्या एका मोटरसायकल चोराला अखेर गोकुळ शिरगाव पोलिसांनी अटक केली. मलेशा रावसाहेब येळगुडे असं या संशयित आरोपीचं नाव असून तो कर्नाटक राज्यातील आहे. पोलिसांनी त्याला अटक केला असून त्याच्याकडे एकूण एक लाख एकोणतीस हजार रुपये किमतीच्या सहा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. गोकुळ शिरगाव एमआयडीसीतील D twenty seven Sameer casting कारखान्याजवळून एका मोटरसायकलची चोरी झाल्याची तक्रार फिर्यादी अजित काटे यांनी दाखल केली होती. जिल्ह्यात मोटरसायकल चोरीचं वाढतं प्रमाण लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार गोकुळ शिरगाव पोलिसांनी विशेष मोहीम हाती घेतली आहे. गुन्हे शोध पथकाला गोपनीय माहिती मिळताच संशयित आरोपी मलेशा रात्री साडेआठच्या दरम्यान गोकुळ शिरगाव येथील नर्सिंग सर्व्हिसिंग सेंटरजवळ येणार असल्याची गुप्त सूत्रांकडून माहिती मिळाली होती. पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. पोलिसी खाक्या दाखवताच त्याने केवळ याच मोटरसायकलची नव्हे तर इतर ठिकाणीही मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली. त्याच्याकडून एकूण सहा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. आरोपीला आता न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. या तपास मोहिमेत सहाय्यक पोलीस निरीक्षक टी जे मगदूम यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक शेख संदेश कांबळे, पोलीस हवालदार मोरे, भरत कोरवी यांनी महत्वाची कामगिरी बजावली आहे.